इथे उतरल्यानंतर ही समोर उजव्या बाजूने जाते ते गिरवणे आणि आंबेऱ्याकडे रस्ता जातो, कळलं की नाही? गिरवणे आणि आंबेऱ्यापर्यंत एस टी जाते आणि उपलटापर्यंत एस टी वस्ती करते. त्याच्यानंतर या ठिकाणी डाव्या बाजूला वळलो की आमची घरे आहेत. डाव्या बाजूला पहिलंच घर आहे सीताराम विठ्ठल जाधव यांचं.
रस्ता झाला पाहिजे.
ऐका, सीताराम विठ्ठल जाधव यांचं घर आहे. हे ही जमीन शंकर रत्नू जाधव आणि कृष्णा रत्नू जाधव यांच्याकडून खास मित्रत्वाच्या नात्याने सीताराम विठ्ठल जाधव यांनी विकत घेतली आणि येथे आपलं घर बांधलेलं आहे. या ठिकाणी खालच्या बाजूला जी जमीन आहे ती चंद्रकांत देवजी जाधव आणि संजय देवजी जाधव आणि अनिल देवजी जाधव यांच्यापैकी आहे. कळलं की नाही?
क्या बात आहे. इकडे रस्त्याचं
हा, इथून पुढे जाण्यासाठी, इथं उतरल्यानंतर घरोघरी जाण्यासाठी चार चाकी वाहन जाऊ शकत नाही असा अरुंद रस्ता आहे. तर लोक प्रयत्न करीत आहेत पण लोकांच्या प्रयत्नांना यश येत नाही आहे. कमीत कमी चार चाकी किंवा तीन चाकी रिक्षा घरोघरी दारापर्यंत पोचावी म्हणून लोक प्रयत्न करत आहेत. अजूनही शासनाने त्यास मान्यता दिलेली नाही, त्याचा पाठपुरावा चालू आहे.
ही फक्त पाकाडी आहे, त्या पाकाडीला थोडंसं रस्त्याचं स्वरूप.
मात्र ग्रामपंचायतीने ही पूर्वीची पायवाट बांधून देण्यासाठी प्रत्येक पायवाटेला चिऱ्यांची बांधणी करून दिलेली आहे. परंतु लोकांची मागणी आहे की आमच्या दारोदारी प्रत्येकाच्या रिक्षा किंवा चारचाकी वाहन आलं पाहिजे, म्हणजेच आजाऱ्या पाजाऱ्याला दारातून उचलून ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्याची सोय होऊ शकते.
हो, शासनाने कृपया आमच्याकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती.